शिर्डी येथील ग्रोमोर घोटाळ्यातील महाठग भूपेंद्र सावळे याची आज पोलीस कस्टडीची मुदत संपल्याने त्यास राहता MPID कोर्टात हजर करण्यात आले असता कोर्टाने त्यास न्यायालयीन कस्टडी सुनावली आहे. यावेळी त्याचे चाहते व गुंतवणूकदारांनी कोर्टात गर्दी केली होती. आरोपीचे वकील ॲडव्होकेट हुसळे यांनी त्याची बाजू न्यायालयासमोर मांडली, तर गुन्हे शाखा यांनी गुंतवणूकदारांनी फिर्यादीत दिलेल्या पार्श्वभूमीवर आम्ही सर्व तपास केला असून आता आमचा तपास संपला आहे असे कोर्टाच्या निदर्शनास आणून दिले. त्यावर न्यायाधीशांनी दोन्ही पक्षकारांची बाजू ऐकत त्यास न्यायालयीन कोठडी सुनावली. न्यायालयीन कोठडी मिळाल्यानंतर भूपेंद्रच्या चेहऱ्यावर स्मितहास्य चमकत होतं. भूपेंद्र याला न्यायालयात हजर केले असता तो आरोपीच्या कटघऱ्यात उभा असताना त्याने थेट उपस्थित न्यायाधीशांना सवाल करत मला तुमच्याशी काही बोलायचं आहे, परवानगी द्या अशी विनवणी केली. मात्र आरोपीला असे डायरेक्ट बोलता येणार नाही, आपले म्हणणे वकिलाकडून मांडा असे न्यायाधीशांनी सांगितले. त्यावर त्वरित भूपेंद्रचे वकील ॲडव्होकेट हुसळे यांनी लेखी म्हणणे मांडले असता ते नाकारत आरोपीला आमच्याशी नेमके काय बोलायचं आहे हे सविस्तर मांडल्यास आम्ही परवानगी देऊ असं कोर्टाने फरमावले. मात्र भूपेंद्रला नेमके काय गौप्यस्फोट करायचा आहे हे पुढील सुनावणीवेळी समजणार आहे.
अनेकांचे पैसे अडकलेले आहेत आणि आज जो कोणत्या संबंधित जो आरोपी आहे त्याला कोर्टामध्ये आणण्यात आलेलं होतं. आज काय झालंय आणि काय कोर्टाने त्या संबंधित आपल्याला
आमचे आशील जे आहेत भूपेंद्र राजाराम सावळे त्यांचा मी वकील आहे. आणि आज रोजी मागील जी 16-17 तारीख होती, 16/7 या तारखेला 16/7/25 पासून तर आता 29/7/25 पावेतो त्याला PC दिली होती कोर्टाने. आणि PC जे कारणासाठी दिली होती त्याचे ते त्याच्यात वसुली आहे का, काही पैसे गेले का, काही अकाउंटचे स्टेटमेंट पाहिजे का, गाड्या आहे का, बंगला आहे का, याच्या संदर्भात माहिती मिळवायची म्हणून पोलिसांना त्याला PC दिली होती पोलिसांनी. त्याचा आजचा दिवस संपला त्याचा. त्याच्यामुळे त्यांनी आरोपीला जे आमचे जे आशील आहेत यांना त्यांनी कोर्टापुढे हजर केलं आणि आज पोलिसांनी सांगितलं की आमचा तपास पूर्ण झाला आहे, आम्हाला काही आवश्यकता नाही, आता PCमध्ये जे काही मला आवश्यक माहिती होती, कागदपत्र वगैरे जे काय ते आमचं काम संपलं आहे. त्यामुळे ते आज यांनी MC मागितली आज.
तर भूपेंद्र सावळे यांनी जी काही रक्कम गोळा केलेली होती आणि आमिष दिलेलं होतं का खरं तर, आणि कोट्यवधी रुपये आहेत, हे लोकांचे पैसे परत मिळू शकतात का? नेमकं अडचण काय, म्हणजे काही अफरातफर यामध्ये आहे का?
नाही, त्याच्यात अडचणी अशा आहेत तांत्रिक. एकदा पोलिसांनी केस दाखल केली किंवा एकदा कोर्टात प्रकरण आलं तर त्याची जी प्रोसिजर ठरलेली असते ती प्रोसिजर पूर्ण झाल्याशिवाय एक रुपया कोणाला काढता येत नाही आणि टाकता येत नाही त्या खात्यामध्ये. त्याचप्रकारे आज रोजी काय केले पोलिसांनी, त्याचे जे अकाउंट आहे भूपेंद्राचे, मग त्यात ज्या काही कंपन्या असतील त्याच्या किंवा त्याच्या आणखीन दुसऱ्या ठिकाणी ज्या काही शेअर मार्केट असेल त्याचे अकाउंट सील केले जातात. प्रथमतः कायदाच तो आहे का ह्या ज्या काही ठेवीदाराच्या रकमा परत करायच्या असेल त्याच्यासाठी तो कायदा केलेला आहे, त्यांना संरक्षण मिळावं त्या रकमेला. म्हणून ते काय करतात, पहिल्यांदा त्याची मालमत्ता मग चल अचल संपत्ती जी असेल, ते घर असेल, गाडी असेल, बंगला असेल, हे जप्त करतात. त्याच्यानंतर त्याचं जे अकाउंट आहे ते अकाउंट जप्त करतात. जप्त करता म्हणजे त्याला ते स्टेट करतात, त्याचे पैसे टाकता येत नाही, काढता येत नाही. मग आता ही न्यायप्रविष्ट बाब झाली. त्याच्यामुळे आपण जसा प्रश्न विचारला ह्या पैशाचा तर काय, आता जोपर्यंत या केसचा नीट निपटारा किंवा तपास होत नाही तोपर्यंत काहीच होणार नाही. अजून त्याचं चार्जशीट नाही. मुळामध्ये आमचा जो आरोपी किंवा मी ज्याचं काम पाहतो तो ह्या MPID कायद्याअंतर्गत दोषी आहे की नाही, किंवा तो त्यांनी खरंच चिटिंग केली का, लोकांचं फसवणूक केली का, ही बाब अजून पोलीस तपासात निश्चित नाही. त्याच्यामुळे जो गुन्हा दाखल झाला आहे तो गुन्हा आहे, नुसता आरोप आहे त्याच्यावरती. मग त्या दृष्टीने त्याचे कागदपत्र आहेत का, त्या दृष्टीने त्यांनी ती खरंच लोकांची फसवणूक केली का, त्या दृष्टीने त्यांनी जे खरंच विश्वास दिला होता का आणि त्याप्रमाणे परतावा गेला का नाही गेला, या संदर्भातला तपास जो आहे ज्या वेळेला चार्जशीट येईल दोषारोपपत्र त्याच्यामध्ये संबंध निश्चित होईल ते. तोपर्यंत हे जे तुम्ही जे म्हणता काय आता या लोकांचे पैसे मिळतील का नाही मिळतील, हा म्हणजे संभ्रमाचा भाग आहे. तोपर्यंत काहीच नाही जोपर्यंत चार्जशीट नाही तोपर्यंत.
म्हणजे अनेक ठिकाणी
मी भूपेंद्रचा वकील म्हणून आज रोजी त्याला पोलीस तपासात जे काही पीसी दिली होती आणि त्याचं कोर्टासमोर पुन्हा आणलं होतं आज रोजी. परंतु जो भूपेंद्र होता त्या पक्षकारांची मला माहिती दिली की त्याने मला सांगितलं की बाबा मला काही कोर्टासोबत वार्तालाप करायचा आहे किंवा मला काही कोर्टासमक्ष बोलू शकतो, मला परवानगी मिळू शकेल का नाही. तर त्या संदर्भामध्ये मी एक लेखी अर्ज कोर्टामध्ये दिला होता. परंतु न्यायालय असं म्हटलं की बाबा हे जे आहे हे केस व्यतिरिक्त जे काही तुम्ही मागणी करतात ती मला करता येणार नाही, तुम्ही त्यासाठी सविस्तर एक अर्ज लिहा आणि त्याच्यावरती अधिकृत आपण ज्या पार्टीविरुद्ध तुम्ही तक्रार करताय किंवा ज्या पार्टीविरुद्ध तुमचे अलिगेशन आहेत त्याबाबत तुम्हाला सविस्तर देता येईल, त्याच्यावर आपण त्यांचंही म्हणणं देऊ, त्याच्याशिवाय तर काही करता येणार नाही. मग त्या दृष्टीने जो अर्ज दिला होता मी तो त्याच्यावरती काही कोर्टाने कारवाई केली नाही. तर तो जो अर्ज मी दिला होता त्याचं असं लिहिलं होतं, म्हणजे जो आरोपी आपला भूपेंद्र त्याने असं सांगितलं होतं की माझ्या जे काही घडामोडी झाल्या आहेत माझ्याबाबत त्याच्याबाबत मी काही क्लॅरिफिकेशन देऊ शकतो किंवा देऊ इच्छितो कोर्टाला. म्हणलं काय क्लॅरिफिकेशन आहे, नाही मला जर बोलू दिलं तर मी कोर्टापुढे सांगू शकेल. म्हणलं तुला जे म्हणायचं ते कागदावर आपण लिहून देऊ अर्जामध्ये आणि त्याप्रमाणे आपण त्याचं कारवाई करायचा प्रयत्न करू. तर त्याप्रमाणे मी अर्ज दिला होता, पण कोर्टात त्याची दखल घेतली नाही. त्या अर्जामध्ये असं म्हणणं होतं की जरा वर पण
म्हणजे हे तपासी यंत्रणेच्या बाबत बोलायचं होतं का त्याला?
सुरक्षित आहेत पैसे जे आहेत ऑनलाईन पेमेंट गेले आहेत सगळ्यांनी, कोणी चेकने दिले, कोणी ऑनलाईन दिले, कोणी RTGS केले, त्यामुळे पैसे सुरक्षित, त्याबाबत काही चिंता नाही. आणि ते पैसे परत जावे अशीच भूमिका आमच्या माझा जो पक्षकार आहे भूपेंद्र याचीच अपेक्षा आहे का हे पैसे सगळ्यांचे मला परत करायचे. परंतु आता त्याच्यावरच केस दाखल झाली नाही, तोच जेलमध्ये असल्यामुळे ते पैसे जे आहेत ते लॉक झालेत पोलीस कस्टडीमध्ये थोडक्यात. त्यामुळे तो जोपर्यंत बाहेर येत नाही तोपर्यंत हे जे पैसे आहेत हे लोकांपर्यंत परत जातील याची काय शाश्वती नाही.
जरी केलेलं होतं आणि त्यांनी देखील काही अर्ज केला होता असं कळतंय, तर काय तो अर्ज होता आणि त्याची प्रशासनाविरुद्ध देखील काही तक्रारी आहेत का?
हा, अगदी बरोबर. तर भूपेंद्रचं असं म्हणणं होतं आज का मला काही कोर्टासमोर मी काही कोर्टासोबत वार्तालाप करतो कशाबाबत, तर त्याच्यासोबत ज्या ज्या काही घटना घडलेल्या आहेत यापूर्वी, म्हणजे त्याला जेलमध्ये टाकण्यापूर्वीच्या ज्या काही घटना होत्या त्याबाबत त्याला बोलायचं होतं, परंतु कोर्टाने काही त्याला परवानगी दिली नाही. मग त्याची जी घटना होती त्यांनी मला मात्र सांगितली. त्याचं असं म्हणणं होतं का मी साधारणतः 15 जानेवारी 2025ला त्याच्यासोबत त्याला LCB वाल्यांची जी घटना घडली होती की त्याला त्या LCB वाल्यांनी त्याला पकडून नेलं होतं, त्याच्या कोणती 1.5 कोटी रुपये जमा करून घेतली होती आणि त्याला त्याच्यावरती केस करणार नाही असं त्याला आश्वासन दिलं होतं. त्याबाबत त्याला बोलायचं होतं, परंतु कोर्टाने त्याला काही परवानगी दिली नाही. तर त्याचं असं म्हणणं होतं का मी माझा जो जबाब घेतलाय पोलिसांनी, तो पोलीस कस्टडीत असताना त्याचा जबाब पोलिसांनी रेकॉर्ड केलेला आहे. पोलिसांनी तिथं जे अधिकारी वरिष्ठ अधिकारी त्यांनी त्याचा जबाब रेकॉर्ड केला आहे. त्या जबाबात त्यांनी असं स्पष्ट सगळ्या आरोपीचे नावं सांगितले. जे जे पोलीस होते अधिकारी, त्या पोलीस अधिकाऱ्यांनी ती रक्कम माझ्याकडून ऑनलाईन जमा करून घेतलेली, माझ्या खात्यातून ट्रान्सफर करून घेतली दुसऱ्या खात्यामध्ये. आणि त्याच्यावर साहेबांनी विचारलं की बाबा माझ्या या घटनेचं अजून काही फिर्याद झालेली नाही किंवा FIR झाली नाही किंवा मी ज्याच्यावर तक्रार केली त्याची काही दखल घेतली नाही, असं त्याचं म्हणजे सकृतदर्शन त्याचं असं म्हणणं होतं. पण त्यावर कोर्ट म्हणले की हा विषय वेगळा आहे, या घटनेशी संबंधित नाही. परंतु त्याचं जे म्हणणं आहे की हे जे पैसे आहेत 1.5 कोटी जर समजा मला जर मिळाले असते किंवा माझ्याकडे जमा असते तर मी आजही काही लोकांचे पैसे देऊ शकलो असतो, किंवा ते जे माझे पैसे आहेत, जे ठेवीदार आहेत माझे, त्या ठेवीदारांचा माझा काही बोजा कमी झाला असता जर गेले असते तर. परंतु ती एक तर रक्कम ती त्याच्या ताब्यात नाही, त्याच्या खात्यातून गेली आणि त्याच्यावर कारवाई पण नाही आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर काय एक तर कारवाई करावी किंवा मला परत द्यावी, याच्यासाठी त्याला बोलायचं होतं, पण कोर्टात त्याला काही परवानगी दिली नाही.
मात्र आज बोलायला वेगळं.
साहेबांचं काय म्हणणं आलं न्यायाधीश भावाचं का तुम्ही त्याचे सेपरेट जे आहे त्याचा लेखी स्वरूपात द्या, त्याच्यावर आम्ही त्या पुढच्या पार्टीचं म्हणणं मागू आणि मग त्यावर मी योग्य तो आदेश करेल. तुम्ही जोपर्यंत लेखी द्या विस्तृत स्वरूपात, हे छोटं लिहिलंय म्हणे आमकं करा तसं करा, तर तसं नको, तर डिटेल अर्ज द्या, मग त्याच्यावर आम्ही पुढच्या पार्टीचं म्हणणं घेऊ आणि मग त्याच्यावर आदेश करू आपण. कोर्टात घेत नाही असं नाही म्हटले, परंतु तुम्ही डिटेल स्वरूपाचा अर्ज द्या, तर तो डिटेल स्वरूपाचा अर्ज आम्ही करणार आहे.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.